लोकमान्यनगर पुनर्विकासाला सरकारचा खोडा, रहिवाशांचा संताप उसळला. कसब्याचे आमदार हेमंत रासने यांनी स्थगितीचे पत्र सरकारला दिल्याने रहिवाशांमध्ये संताप. नागरिकांच्या हक्कांवर गदा आणणारे आमदार हेमंत रासने यांच्यावर रहिवाशी नाराज. पुणे शहरातील लोकमान्यनगर म्हाडा वसाहतीतील रहिवाशांचा पुनर्विकासाचा लढा निर्णायक टप्प्यात आलाय. एकोणीसशे पासष्ट मध्ये बांधलेल्या या इमारतींना आता साठ वर्ष पूर्ण झाली असून अनेक इमारतींना पुणे महापालिकेने धोकादायक म्हणून घोषित केलंय. रहिवाशी कायदेशीर मार्गाने विकसक नेमून प्रीमियम भरून म्हाडा व महापालिकेकडून मंजुरी घेत पुनर्विकासाची प्रक्रिया पुढे नेत होते. एका सोसायटीचा प्लॅन महापालिकेत अंतिम टप्प्यात होता. मात्र कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून लोकमान्य नगरचा एकत्रित पुनर्विकास करावा अशी मागणी केली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी पुढील आदेशापर्यंत स्थगिती द्यावी असा शेरा मारत म्हाडाला आदेश दिले. परिणामी सुरळीत सुरू असलेली एकल पुनर्विकास प्रक्रिया एका झटक्यात थांबवली गेली. रहिवाशांचा सवाल आहे की लोकांच्या आयुष्याशी संबंधित पुनर्विकासाचा प्रश्न राजकीय स्वप्नांसाठी कसा थांबवला जाऊ शकतो? ढासळत्या इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी सरकार घेणार आहे का? म्हाडाने अद्याप एकाही सोसायटीला अधिकृत स्थगितीपत्र दिलेले नाही, तरी संपूर्ण प्रक्रिया का थांबवली आहे? आज लोकमान्यनगर वसाहतीतील शेकडो रहिवाशी रस्त्यावर उतरले आणि जोरदार निदर्शने केली. आमच्या जीवाशी खेळ करून राजकारण करू नका असा इशारा यावेळी देण्यात आला. रहिवाशांनी स्पष्ट केले की स्थगिती उठेपर्यंत हा संघर्ष सुरू राहील. कायदेशीर मार्गाने लढा तर सुरूच आहे, पण मुख्यमंत्री व संबंधित अधिकाऱ्यांना थेट सामोरे जाण्याची तयारीही दर्शवण्यात आली आहे. रहिवाशांनी ठाम पवित्रा घेतला आहे. आमच्या सुरक्षिततेपेक्षा राजकारण मोठं नाही. स्थगिती उठेपर्यंत लढा सुरूच राहील. आमदारांना या जागेत कसला इंटरेस्ट आहे याबाबत रहिवाशांमध्ये कुजबूज सुरू आहे.
आता आमची दोन मिनिटं, आमची जी मागणी आहे ती साधी आहे. ही स्थगिती कशा करता? आम्हाला आमचा विकास करू द्या. हा विकास तुम्ही जी केलेली नियमावली आहे त्या नियमावलीनुसारच होतोय ना. आणि आता हा विकास तुम्ही आम्हाला करून नाही दिला तर भविष्यामध्ये आज आम्ही निदर्शन केलेली आहेत. आता आम्ही या लोकांना, आता ही जी आमची समिती आहे, हा जो ही लोक आहेत सगळी या ठिकाणचे सदनिका धारक आहेत, परिवार आहे आमचा आठशे तीन लोकांचा परिवार आहे. आत्ताच्या त्या परिस्थिती बिल्डिंगच्या बघितल्या ना तर चार बिल्डिंगला तर नोटीस आहेत महानगरपालिकेच्या आणि म्हाडाच्या, दोन हजार सतराच्या नोटीस आहेत, तरी लोक राहत आहेत काय. आणि एकत्रीकरण कसलं एकत्रीकरण करताय? आम्ही एक ठरवलेलं आहे, आमच्या सोसायटी रजिस्टर्ड आहे, आमचे प्रॉपर्टी कार्डवर नावं आहेत, आमचा सगळा हक्क आहे, आम्ही लीजवर आहे, सेल डीड झाला.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.